बिग बॉसचं घर म्हणजे कधी मैत्री तर कधी ताटातूट, कधी भांडण तर कधी राडे. बिग बॉसच्या घरात असे मोजकेच काही सदस्य असतात ज्यांच्यात हा मनोरंजनाचा मसाला कुटून कुटून भरलेला असतो. आपण कितीही या गोष्टींचा तिटकारा केला तरी बिग बॉसचं घर अशा स्पर्धकांशिवाय अपुरंच असतं. आता तुम्हीच सांगा ना, यंदाच्या बिग बॉसमध्ये निकी तांबोळी, जान्हवी किल्लेकर, छोटा पुढारी, अरबाज, आर्या यांसारखे अतरंगी स्पर्धक नसते तर बिग बॉस पाहायला मजा तरी आली असती का? हो, यंदाच्या सीझनला या सगळ्यांनीच धमाल आणली आहे. मात्र या सगळ्यांमध्ये अजून एका अशा खतरनाक तोडीस तोड आणि या सगळ्यांना पुरून उरेल अशा स्पर्धकाची एंट्री झाली तर? आता या सगळ्यांना पुरून उरेल अशा स्पर्धकाचा विचार केला आणि या आधीच्या बिग बॉस हिंदी आणि मराठी सीझनचा इतिहास पाहिला तर एकाच व्यक्तीचा चेहरा समोर येतो, तो म्हणजे one and only controversy queen Rakhi Sawant हिचा. होय, सध्या सोशल मीडियावर वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून राखी सावंत घरात एंट्री घेणार असल्याच्या तुफान चर्चा चालू आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. यंदाचा बिग बॉस मराठी निकी तांबोळी एक हाती गाजवतंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निकी तांबोळी याआधी हिंदी बिग बॉसच्या 14व्या सीझनमध्ये दिसली होती. इतकंच नव्हे तर ती या सीझनमध्ये सेकंड रनरअप पर्यंत पोहोचली होती. त्यामुळे अनुभवाचा ती पुरेपूर या सीझनमध्ये वापर करताना दिसते. तिला आवर घालणं तिच्या मित्रांना देखील कठीण जाते. आता निकीला कोणी आवर घालू शकेल अशी व्यक्ती कोणी असेल तर ती राखी सावंतच आहे असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. सध्या सोशल मीडियावर असेच काही व्हिडिओ व्हायरल होताना देखील दिसत आहेत.
हे व्हिडिओ बिग बॉस हिंदीच्या 14व्या सीझनमधले आहेत. या सीझनमध्ये राखी सावंतने देखील भाग घेतला होता. राखी सावंत आणि निकी तांबोळी हे एकमेकांचे पक्के रायवल असल्याचं सांगितलं जातं. या बिग बॉस हिंदीच्या 14व्या सीझनमध्ये या दोघींची जुगलबंदी पाहण्यासारखी होती. म्हणूनच नेटकरी राखी सावंतला यंदाच्या सीझनमध्ये बोलवण्याची मागणी करतात. तसंच सूत्रांनुसार बिग बॉसचे निर्माते देखील राखी सावंतला घरात वाईल्ड कार्ड एंट्री देण्याचा विचार करतात. राखी सावंत म्हणजे मनोरंजनाची हमखास गॅरंटी. जर राखीने घरात एंट्री घेतली तर यंदाच्या बिग बॉसच्या घरात काय धमाल घडणार हे पाहणं खरोखरच उत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला राखी सावंतला यंदाच्या बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.